अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आपल्यापैकी अनेक जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण गुरुचरित्र पारायणामध्ये एकूण 53 अध्याय आहेत आणि ते पण मोठे आहेत. ते वाचण्यासाठी काही नियम पाळायला लागतात. म्हणजेच गुरुचरित्र हे जर 7 दिवसात वाचले तर त्याचे अनेक प्रभावी फायदे किंवा चमत्कार आपल्याला दिसून येत असतात. बऱ्याच वेळा आपल्या कामांमुळे म्हणा किंवा नोकरीधंद्यामुळे आपल्याला ते वाचणं शक्य होत नाही. बऱ्याच जणांची लहान मुले असतात किंवा अचानक काही अडचण असेल, गावाला जाणे असेल, सुतक असेल किंवा महिलांना मासिक पाळीचा, अशा अनेक कारणांमुळे आपल्याला गुरुचरित्र वाचता येत नाही. जर तुम्हाला गुरुचरित्र वाचण्याइतकंच पुण्य हवं असेल तर तुम्ही गुरुचरित्राचाच संक्षिप्त भाग म्हणजे श्री संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकतात. त्या विषयावर आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कोणी करायचं, त्यामध्ये किती अध्याय आहेत, नियम काय आहेत, पारायण करताना उपवास करायचा किंवा नाही, किती दिवसात पारायण पूर्ण करायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आपण पाहू, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथात एकूण 7 अध्याय आहेत आणि हे 7ही अध्याय अतिशय छोटे आहेत. हे अध्याय वाचण्यासाठी आपल्याला सुरुवातीला पाऊण तास म्हणजेच 45 मिनिटं लागू शकतात. ते पण आपल्या वाचनाच्या स्पीडवर डिपेंड करतं. पण तुमचा वाचनाचा स्पीड जास्त असेल तर तुम्ही ते 25 ते 30 मिनिटात वाचून पूर्ण करू शकतात. आपण जेव्हा एखाद्या ग्रंथाचं वाचन करत असतो तर तो किमान आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपल्याला तो वाचायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद असं सुद्धा म्हटलं गेलं आहे, कारण त्यातील प्रत्येक ओळ अतिशय महत्त्वाची आहे. गुरुचरित्रात दत्तगुरूंच्या लीलांचं वर्णन केलेलं आहे. ते गुरुचरित्रात विस्तीर्ण केलेलं आहे, परंतु संक्षिप्त गुरुचरित्रात ते अतिशय संक्षिप्त भाषेत आपल्याला वाचायला मिळतं. गुरुचरित्र वाचल्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होते आणि दत्तगुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर, घरातील व्यक्तींवर नेहमी राहत असतो. गुरुचरित्राचं वाचन केल्यामुळे आपलं मनसुद्धा पवित्र होतं. पण जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तोही यामुळे दूर होऊन जाईल. म्हणून आपण कोणताही पारायण करत असू तर किमान आपल्याला ऐकू येईल अशा आवाजात आपण ते केलं पाहिजे.
आपल्यापैकी बऱ्याच भाविकांना असा प्रश्न पडत असतो की संक्षिप्त गुरुचरित्र कधी वाचायला सुरुवात करायची. तर संक्षिप्त गुरुचरित्र हे दत्तगुरूंचा जो वार आहे म्हणजेच गुरुवारी, त्या दिवशी आपण वाचायला सुरुवात करायची आहे. किंवा गुरुचरित्राचा जो मोठा ग्रंथ आहे त्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, जेव्हा आपले मन निर्मळ पवित्र असेल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र हा ग्रंथ वाचू शकतात. म्हणूनच आपण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी कधीही सुरू करू शकतो. त्यासाठी काही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नसते. आणि हा संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ आहे जो 7 अध्यायांचा आहे, तो तुम्ही कधीही वाचू शकतात. अगदी हा ग्रंथ तुम्हाला रोजही वाचायचा असेल तर तुम्ही वाचू शकतात. पण फक्त ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज किंवा मांसाहार करत असाल त्या दिवशी हा ग्रंथ तुम्ही वाचू नका. दुसऱ्या दिवशी आपण सुचिरभूत होऊन हा ग्रंथ परत वाचू शकतो. आता हा ग्रंथ आपण कधी वाचायचा याबद्दल माहिती घेऊ. हा ग्रंथ वाचण्यासाठी तुम्ही फक्त दुपारी 12 ते 12:30 हा कालावधी टाळून तुम्ही हा ग्रंथ वाचायचा आहे. कारण की दुपारी 12 ते 12:30 हा कालावधी दत्तगुरूंच्या भिक्षेला जाण्याची वेळ आहे. म्हणून एवढाच वेळ टाळून तुम्ही इतर वेळी हा ग्रंथ वाचू शकतात. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे आपण अगदी ब्रह्ममुहूर्तापासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कधीही वाचन करू शकतो. अगदी आपल्याला नोकरी धंद्यामुळे दिवसभर जमत नसेल तर आपण संध्याकाळी कामावरून आल्यानंतर अंघोळ करून सुचिरभूत होऊन मग आपण हा ग्रंथ वाचू शकतो. आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना देखील पारायणाची मांडणी करू शकतो. जर तुम्हाला जमेल तर एका चौरंगावर पिवळं कापड टाकून दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती घेऊन मांडावी. एक कलश स्थापन करावा आणि दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप देखील लावायची आहे आणि नंतर आपण वाचनास सुरुवात करायची आहे. जर कुणाला पूजा मांडणी करणं शक्य नसेल त्यांनी देवघरासमोर बसून फक्त दिवा लावून संक्षिप्त गुरुचरित्र पारायण वाचलं तरीही चालेल. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना आपण उपवास केला तरी चालतो, म्हणजेच एक वेळ फलहार करून संध्याकाळी आपण उपवास सोडू शकतो आणि ज्यांना नाही जमलं तर उपवास नाही केला तरी चालेल. जेव्हा आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा आपण ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. आणि रात्री झोपताना जर तुम्हाला जमलंच तर चटई किंवा घोंगडी असेल तर त्यावर तुम्ही झोपलात तरीही चालेल. जेव्हा आपण पारायण करत असाल तेव्हा परान्न म्हणजेच दुसऱ्यांच्या घरचे अन्न अजिबात घ्यायचे नाहीये. आणि संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला ते एक आसनी करायचे आहे, म्हणजेच एका ठिकाणी बसूनच ते करायचे आहे.
पारायण चालू असताना तुम्हाला उठायचे देखील नाहीये किंवा काहीही बोलायचे नाहीये. हे वाचनासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाऊण तास ते अर्धा तास लागू शकतो, त्यामुळे आपण हे नियम पाळू शकतो. ज्या दिवशी तुम्हाला हे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे त्या दिवशी तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर हळद, गोमूत्र, मीठ यांचे मिश्रण करून मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढली तर अतिशय उत्तम. आपल्याला मुख्य प्रवेशद्वार उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार हे सजवायचं आहे. असं म्हटलं जातं की जिथे गुरुचरित्र पारायण चालू असतं तिथं दत्त महाराजांची एक फेरी अवश्य होतेच होते. मुख्य प्रवेशद्वाराबरोबरच आपण आपल्या घरात देखील गोमूत्र, हळद, मीठ टाकून आपल्या घरातील फरशी देखील स्वच्छ करायची आहे, म्हणजेच पुसून घ्यायची आहे. जर तुम्ही हे पारायण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिशय उत्तम. यामुळे तुम्हाला अनेक चमत्कारिक फायदे दिसून येतील. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होत असते. जेव्हा तुम्ही अंतःकरणाने स्वच्छ मनाने गुरुचरित्र पारायण करतात तेव्हा तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होत असतात. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा आपल्याला सुरुवातीला संकल्प करायचा असतो आणि संकल्प करून आपल्याला वाचनाला सुरुवात करायची असते. तुम्ही अगदी एकच दिवसाचा संकल्प देखील करू शकतात किंवा 11 संक्षिप्त गुरुचरित्र वाचण्याचा संकल्प देखील करू शकतात. म्हणजेच काय, तर 11 दिवसांमध्ये 11 संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकतात किंवा 7 दिवसांमध्ये 11 पारायण तुम्ही करू शकतात किंवा 3 दिवसांमध्ये देखील 11 पारायण तुम्ही करू शकतात. हे सर्व आपल्यावर अवलंबून असतं. आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा तिथे दिवा हा नेहमी प्रज्वलित असला पाहिजे. तुम्ही जर संकल्प करून गुरुचरित्र वाचत असाल तर तुमची काही इच्छा असू द्या, ती मनात ठेवून जर तुम्ही गुरुचरित्र वाचत असाल तर ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. पारायण झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो. तो अगदी तुम्ही दूध साखरेचा देखील दाखवू शकतात किंवा अगदी पूर्णावरणाचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये आपण जे काही खाण्यासाठी बनवलेलं असेल तोही नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. नंतर दत्त महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतरच आपल्याला आसन सोडायचं आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही या दिवसांमध्ये सात्विक जेवण करायचं आहे, म्हणजे कांदा लसूण टाळता आले तर टाळायचे आहे.
आता दत्त जयंतीसुद्धा येत आहे, म्हणूनच तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जरूर वाचा. जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर यूट्यूबवर तुम्ही ऐकले तरीही चालेल. गुरुचरित्र वाचल्यामुळे अनेक भाविकांना अनेक चांगले अनुभव देखील आलेले आहेत. संक्षिप्त गुरुचरित्र हे दत्तलीलामृत व सिद्धलीलामृत मिळून बनवले गेले आहे. हे पारायण करत असताना आपण नेहमी पूर्व दिशेला तोंड करून बसले पाहिजे. गुरुचरित्र पारायण करत असताना अनेक भाविकांना एक अडचण येत असते, ती म्हणजे मन एकाग्र होत नाही. यासाठी एक सर्वात उत्तम उपाय म्हणजे आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून हे पारायण केले तर अतिशय उत्तम असते. पारायण करत असताना गुरुमाऊलींना एक विनंती करा की माझ्याकडून ही सेवा करून घ्या. दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की दत्तगुरू, आजपासून मी संक्षिप्त गुरुचरित्र वाचनास सुरुवात करत आहे. माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर या सर्व गोष्टींचा लाभ तुमच्या कृपेने होत आहे. आजपासून मी संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करीत आहे आणि ते एकाग्रतेने निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण करून घ्या, अशी विनंती श्री गुरूंना करायची आहे आणि ही विनंती दत्तगुरू नक्कीच पूर्ण करतील. जर तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याची तीव्र इच्छा असेल आणि पोथी मिळत नसेल तर तुम्ही गुगलला जाऊन त्याची PDF देखील आहे, त्याची झेरॉक्स मारून ते देखील तुम्ही वाचू शकतात. जर तुम्ही संकल्प करून गुरुचरित्र पारायणाची पोथी वाचत असाल तर पहिल्या दिवशी ज्या वेळेला वाचनासाठी बसत असाल त्याच वेळेला इतर दिवशीही बसत जा. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.